हे पहा, असं पातळ, खूप छान असं पातळ आवरणाचं दिंड बनवलेलं आहे आणि ते खूप असं वातडही झालेले नाही, खूप छान असे मऊ असे दिंड तयार झालेले आहेत. तर आज आपण नागपंचमीसाठी स्पेशल असं हे दिंड बनवलेले आहेत. तर चला आज आपण हे दिंड बनवायला घेऊया. नमस्कार, वीणा वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. हे दिंड बनवण्यासाठी मी ही चण्याची डाळ आहे, 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ती अशी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी ही डाळ 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपण भिजत घालणार आहोत. अर्धा ते पाऊण तास किंवा 15-20 मिनटं जरी भिजत घातली तरीही चालते. मी ही डाळ अर्धा तासासाठी भिजत ठेवलेली. तुम्ही पाहू शकता अर्ध्या तासानंतर ही डाळ छान भिजलेली आहे. हे पहा, छान भिजली गेलेली डाळ. आता एक मी कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ आता काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण बाजूला ठेवणार आहोत. ते पाणी आपण या डाळीसाठी वापरायचं नाही आहे. आणि आता हे मी 1 वाटी डाळ घेतलेली तर 2.5 वाटी हे पाणी मी टाकून आणि किंचितसे हळद टाकून मी ही डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या बेसला मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, सॉरी अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. खाली एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर कुकरचा डबा ठेवून मी याला मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि ज्या वाटीने मी आत्ता हे डाळ घेतलेलं आहे तेच वाटीने साधारणपणे 1 वाटी मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकून आपण हे थोडं थोडं पाणी टाकून असं हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं नाही, घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही, पण चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूपच जास्त घट्ट पीठ आहे हे. मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते आहे, 1.5 ते 2 चमचे. आणि हे पीठ आपण छान असं अजून एकदा मळून घेणार आहोत, जेणेकरून पीठ छान भिजलं जाईल. हे पहा, आता हे पीठ छान असं घट्टसर मळलेलं आहे. हे बघा, इतपत असं आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आता हे झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत कुकरची शिट्टी पण झालेली आहेत 4. आणि आता एका चाळणीमध्ये आपण हे डाळ काढून घेऊया आणि त्यातलं पाणी बाजूला काढून घेऊया. हे पाणी आता तुम्ही डाळीमध्ये किंवा डाळीचं वरण बनवताय किंवा एखाद्या भाजीमध्ये टाकलं तरीही चालेल. आणि त्याच कढईमध्ये मी आता ही डाळ टाकून घेते आहे. 1 वाटी डाळ आहे, तर आता आपण 1 वाटी गूळ घेणार आहोत. आणि तुम्ही डाळ पाहू शकता, खूप छान अशी शिजलेली आहे.
आता गूळ आपण इथेच मिक्स करून घेऊया उलटण्याने या डाळीमध्ये. हळद टाकल्यामुळे खूप छान असा कलर आलेला आहे डाळीला, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे डाळ आणि गूळ मिक्स केलेलं आपण हे आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे गॅस चालू करून. हे पहा, असं सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. स्टार्टिंगला जरी असं असेल तरी गुळामुळे थोडंसं पाणी सुटलं जातं. आता मी इथे 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं म्हणजे एकदम चिमूटभर असं मीठ याच्यात मी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून टेस्ट छान येते. आणि आता मी अशी पसरट आकाराची एक पळी घेतलेली आहे आणि त्याने असं प्रेस करून आपल्याला डाळ आणि गूळ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पहा, पाणी पूर्णपणे त्याच्यातलं पाणी सुटलेलं ते आटून गेलेलं आहे, म्हणजे आपलं हे पुरण परतलं गेलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी वेलची पावडर, सुंठ पावडर आणि हे जायफळ खिसून टाकते आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे आणि आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेऊया मिक्स करून. आता आपण जे पीठ मळलेलं ते पण छान असं भिजलं गेलेलं आहे. त्याचे आपण असे छोटे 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 पुरीच्या आकाराचे असे उंडे किंवा गोल गोल असं बॉल्स बनवून घेऊया किंवा गोळे बनवून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सगळे हे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. मी आता एकच घेते आहे आणि जे बाकीचे ते मी कढईमध्ये ठेवलेले आहेत. आणि हे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला असं हे घोळवून घ्यायचं आहे. हे आता ज्याचे आपण छोटीशी एक पुरी लाटणार आहोत. पुरी इतकं आपल्याला हे जाड पण ठेवायचं नाही आहे, असं पातळसरच लाटून घ्यायचं आहे. खूप जाड ठेवलं तर दिंड्याला अशी छान टेस्ट म्हणजे खूप कणिक लागली जाते त्याच्यातच जास्तीची, त्यामुळे थोडंसं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी इतपत असं हे आता हे पातळ लाटून घेतलेलं आहे. तुम्ही त्याची कडा पाहू शकता. आणि याच्याबरोबर मध्यभागी आपल्याला आता हे आपण बनवून घेतलेलं आहे पुरणाचं सारण हे भरून घ्यायचं आहे. हे पहा, असं व्यवस्थित हे आपण मध्यभागी करून घेणार आहोत. आणि या बाजूने इकडून आपण एक याच्यावर पलटी मारून घ्यायची आणि तिकडून पण हे पलटून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. आणि त्याच्या कडाबरोबर एकमेकावर प्रेस करायचे आहेत आणि नंतर खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने पण आपल्याला हे अशाच प्रकारे हे फोल्ड करून एकमेकावर प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सुटलं जाणार नाही. हे पहा, एकदम हलक्या हाताने असं हे आपण हे दिंडे बनवून घेतलेले आहेत. आणि एका केळीच्या पाण्यावर मी हे वाफवून घेणार आहे आणि त्याच्या खाली मी अशी चाळणी ठेवलेली आहे. आणि आता अशाच प्रकारे आपण हे सर्व दिंड बनवून घेणार आहोत.
काही जण करंजीच्या आकाराचेही बनवतात, पण मी याच आकाराचे बनवलेले आहेत. आणि आता मी हे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे मध्ये. आणि आता ही चाळणी आपण त्याच्यावर ठेवून झाकण ठेवणार आहोत आणि 10 ते 12 मिनटं हे आपण हे वाफवून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम मिडियमच टू हाय ठेवायची आहे. हे पहा, बरोबर 12 ते 13 मिनिटानंतर हे वाफवून झालेले आहेत. आपण त्या दिंडांना हात लावल्यानंतर ते आपल्या हाताला चिकटत नाहीत, म्हणजे ते आपले दिंड वाफवून झालेले आहेत किंवा उकडले गेलेले आहेत. आता मी गॅस ऑफ केलेला आहे आणि हे आपले दिंड तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. प्रत्येक भागानुसार प्रत्येक ठिकाणी नैवेद्यासाठी किंवा नागपंचमीच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार बनवले जातात. आमच्याकडे हे दिंड बनवले जातात आणि खूप छान आणि टेस्टी लागतात हे दिंड. तुम्ही पण नक्की या नागपंचमीला ट्राय करा आणि कसे झाले आहेत ते पण कमेंट करून सांगा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता तर हे कशाबरोबर खायचे, तर असे तुपाबरोबर खायचे, खूप छान लागतात. असं हे दिंड एक मधून तोडून घ्यायचं आहे. हे पहा असं, आणि त्याच्यावरती तूप टाकायचं आणि खायचं, खूप छान लागतात. आणि चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.